तर मित्रांनो इथे पोलार बेअर आहे, इथे झेब्रा आहे, सर्वजण खेळताय. तिथं एलिफंट पण आहे आणि झेब्रा पण आहे, लायन पण आहे यांच्यामध्ये. बापरे, जंगलाचा राजा लायन पण आहे. हे सर्व खेळताय तिथे. इकडून पिकूची बघा, अरे बापरे, पिकूची थार आली. पिकूच्या थारने इकडं सगळ्या प्राण्यांना उडून दिलं. अरे रे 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 रे, अरे बापरे, हे बघा दुसऱ्यांदा पण, अरे सगळे प्राणी पडले. हे बघा, असं नाही करायचं पिकू. हे बघा तिच्या थारने सगळ्यांना उडून टाकलं. बघा, अरे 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 अरे, खूप हे झाले. अगं, थार निघून गेली तिची. अरे हे बघा सगळे प्राणी पडले. आता हा एकच सिंह उरलाय, इकडे पोलार बेअर पण उरलाय इकडं. त्यांचे झगडे झाले, पडला. अरे पोलार बेअर पण वाचला, पोलार बेअर पण पडलाय. अरे बापरे, आता काय करायचं? त्यांना दवाखान्यात न्यावं लागल. तर इकडे साऊ काय, तू काय काय ट्रॅक्टर घेऊन आली का? कशाला
या बाई, इथं याने बाई, या घेऊन जा.
कशाला आणले ट्रॅक्टर हा? हा ते ठेवायला कुठं घेऊन चालली त्यांना आता?
हॉस्पिटलमध्ये.
हॉस्पिटलमध्ये? बापरे मित्रांनो, आता हे सर्व प्राण्यांना आता हॉस्पिटलमध्ये घेऊन चालले या ट्रॅक्टर वरती, बरोबर आहे का? हा, अरे बापरे, तर बसतील का एवढे ट्रॅक्टर वरती? थार वरती बसून देता का या थार वरती?
हा तर झाला. एकाला चालवून मग ते एकाला.
अजून अजून आणा ना दुसरं काहीतरी, अजून आणा. जेसीबी आणते का? बरं ठीक आहे, जेसीबी आणा. एवढा मोठा जिराफ त्या थारवरती बसल का एवढा? हा पोलार बेअर बसव त्याच्यावरती, हे पोलार बेअरला बसव.
नाही ना.
अरे जेसीबी पण आला, जेसीबी पण आला. जेसीबीत बसून चालेल. जेसीबीला चाकच नाही एक.
मग
हा आता चाललं दवाखान्यामध्ये ते. बरं यांना तर घेऊन जा परत दुसऱ्या राऊंडला, या राहू दे ते तेवढे राहू दे, बाकीच्या बघा यांना घेऊन जा. चला पटकन. ए अरे जिराफ पण पडलं इथे. अरे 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 अरे, ही दुसरी पण गाडी आली. काय मिक्सर आहे का ते? मिक्सर बकरी नाही, डिअर आहे ते. चला चला चला, बसवा पटकन. आहे बघा हे कोण आहे? ही कोण आहे?
मॅम मॅम.
डॉक्टर मॅडम आहे का?
हा,
हे रिपेअर करणार आहे का यांना? त्यांना सांगा ना पण मग
त्यांना सगळ्यांना करायचंय, शिरी करायचंय, हॉस्पिटल करायचंय,
काय करायचं? ऑफ काय करायचंय?
हॉस्पिटल
नाही नाही, आत काय त्यांना काय करावं लागेल?
हॉस्पिटल हॉस्पिटल
हा काय साव काय करावं लागेल?
हॉस्पिटल.
ऑपरेशन, ऑपरेशन. अरे बापरे, आता चला त्यांना पटकन सांगा. हे गाड्या पाठीमागे घ्या ना तुम्ही आता, तेव्हा ते ऑपरेशन करतील ना.
ऑपरेशन
ऑपरेशन करा, ऑपरेशन इथं याचं ठेवा व्यवस्थित. सगळे ॲनिमल्स या थारनी पाडले, पाडून दिले सगळे या थारनी. हा सगळं पाडून दिले थारनी.
आता मी हे आहे.
तो कोण आहे तो? Polar bear.
ठीक झाला.
लायन ठीक झाला का?
हा, ठीक झाला.
हा, मग ठीक आहे. हा का?
तू चल बाजूला, तू इथं. गाडीवर भेटते सगळे कसे चिकट गाडी.
जेसीबीच्या याच्यात पोलार बेअरला टाकलंय आणि लायन याच्यावरती चढलाय. अरे ते मॅडम काहीच करून नाही राहिल्या.
त्यांना नाही येत ना, आम्हीच करू राहिलो.
हा का? झाला का बरोबर?
झाला हा. हा बरोबर झाला. हा बी झाला.
हा पण बरोबर झाला का? अरे बापरे. हा, बसला हॉर्स बसला आता.
दूर नाही खाली. हे पहा, हा बी झाला.
झालं. मॅडमला thank you बोला.
ओ,
ओ, पडले नाव तिकडे सर्व, परत परत लागलं नाव त्यांना.
परत लागलं.
अरे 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 अरे, असे व्यवस्थित बसवा यांना, परत जंगलात सोडून या बर का. हा बर का? हा.
हा झाला इला ठीक.
हा ठीक झाला का? जिराफ ठीक झाला का?
हा बी झाला ठीक.
हा का?
अजून हा बी झाला ठीक. अजून दोनच बाकी.
ए, पडले परत. अरे हे साव सारखी पाडू राहिली त्यांना परत.
हा ना, ते मरून जाईल ना.
हा ना, असं थोडी असतं का?
दे, ठीक करते परत त्यांना.